Shri Swami samarth मित्रांनो, दृष्ट लागणे म्हणजे काय, दृष्ट कशी लागते व त्यावर रामबाण उपाय. जसं की चिंच बघून तोंडाला पाणी सुटतं, अगदी तसंच चांगलं काहीतरी बघून किंवा हसतं खेळतं गोंडस बाळ बघून, हसतं खेळतं निरागस चेहरा बघून समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात एक वेगळी वाईट विचारांची शक्ती निर्माण होते, ती म्हणजे दृष्ट लागणे, नजर लागणे. मुलांवर नकारात्मक शक्तीचा प्रभाव लवकर पडत असतो, कारण त्यांचे मन, मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत, कमजोर असतात. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिलं तर ते मूल लरू रडू लागतं. तसेच मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत अनेक वेळा असंच घडतं. करिअरमध्ये खूप मेहनत करूनही तुम्हाला चांगले परिणाम मिळत नाहीत किंवा तुमच्या अभ्यासात मन लागत नाही. घरामध्ये सतत कलह आणि वाद निर्माण होतात. घरात शांततेचे वातावरण नसते आणि प्रत्येक वेळी कोणाची तरी तब्येत बिघडते. ह्या सर्व गोष्टी दृष्ट लागण्याने होतात. निगेटिव्ह एनर्जी देखील होऊ शकते. वाईट दृष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतात ते आपण जाणून घेऊया. प्राचीन काळापासून लोक वाईट दृष्ट दूर करण्यासाठी अनेक मार्गांनी प्रयत्न करत आहेत. आज आपण काही सोपे उपाय जाणून घेणार आहोत. खरं तर आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडत असतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असताना हे कोणाला तरी पाहवत नाही आणि अचानक दिवस फिरल्यासारखं वाटू लागतं. घरामध्ये सातत्यानं भांडणं होतात. अचानक घरातील सदस्य आजारी पडतात. लहान मुलं सतत किरकिर करतात. तसंच घरामध्ये काचा अचानक फुटणं, भांडी अचानक पडणं, घरामध्ये प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं सतत ओरडणं, अचानक खर्च वाढणं, शेजाऱ्यांच्या विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होते असं जाणवणं किंवा डोळ्याखाली काळी वर्तुळं वाढणं, झोप उडणं, ठरलेल्या कामात सतत अडथळं निर्माण होणं, अशा प्रकारची लक्षणं दिसत असतील तर आपल्या मनात प्रश्न येतो की असं नेमकं का घडते, आपल्या आयुष्यामध्ये असं का घडते, यावर उपाय काय आहे? तर हे बहुतेकदा वास्तुदोषामुळे घडतं किंवा नजरदोषामुळे. परंतु बहुतेक वेळा या सर्व अडथळ्यांच्या मागे एकच कारण असतं, ते म्हणजे नजरदोष.
नजर दोष म्हणजे नजर लागणं किंवा दृष्ट लागणं. आपण नजर दोषाची लक्षणं तर जाणून घेतली की नक्की काय होतं, पण नजर नेमकी कशी लागते आणि नजर दोष दूर कसा करावा, नजर कशी काढावी याचे उपाय आपण जाणून घेणार आहोत. नजर लागते म्हणजे नेमकं काय होतं? तर प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरा असतो, जे विज्ञानानेही सिद्ध केलं आहे, विज्ञान देखील मान्य करतं. या ऑरावर दुसऱ्याच्या विचारांचा, सहवासाचा परिणाम होत असतो. जर त्यावर वाईट विचारांचा, सहवासाचा परिणाम झाला तर आपला ऑरा डिस्टर्ब होतो, म्हणजेच आपल्याला दृष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणायचं झालं तर व्यक्तीच्या विचारांचा परिणाम त्याच्या सभोवतालच्या वातावरणावर होत असतो. एखादी व्यक्ती आपल्या मनात जेवढे चांगले विचार करत असते तेवढेच त्या व्यक्तीच्या सभोवतालचं अदृश्य तेज चमकत जातं आणि पांढरं देखील असतं. हेच जर एखादी व्यक्ती त्याच्या मनात सातत्याने वाईट विचार करत असेल तर तेवढ्याच प्रमाणात तिच्या सभोवताली काळ्या रंगाचं अदृश्य तेज बनतं. सतत वाईट विचार करणाऱ्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी जास्त दिसते, नकारात्मकता दिसते. वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीभोवती नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि नजर लागण्याचे प्रकार घडत असतात. आता आपण बघूया नजर कधी लागते. असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतत असलेल्या माणसाची नजर आपल्या चांगल्या गोष्टींवर पडते आणि आपण त्याला नजर लागली किंवा दृष्ट लागली असं म्हणतो. जेव्हा एखादी व्यक्ती चांगलं यश मिळवते, नाव कमवते, प्रतिष्ठा मिळवते, तेव्हा त्याच्या आजूबाजूला त्याचा मत्सर करणारे लोकसुद्धा असतातच. कोणाला चांगलं झालेलं कधी बघवत नाही आणि ही ईर्ष्या, मत्सर करणारे लोक आपल्या प्रगतीसाठी हानिकारक असतात. नजर कशी काढावी? नजर दोष दूर करण्यासाठी उपाय. संध्याकाळी हातात खडा मीठ घेऊन उलटसुलट दिशेने ओवाळावं आणि नंतर ते बादलीतील पाण्यात टाकावं किंवा मग वाईट नजरेपासून मुक्त होण्यासाठी थोडेसे खडे मीठ घ्या आणि सात वेळा डोक्याच्या वरच्या बाजूला फिरवा. नंतर एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात टाका आणि ते पाणी फेकून द्या. नजर लागू नये म्हणून घराच्या एखाद्या कोपऱ्यात, कामाच्या ठिकाणी निळ्या रंगाच्या डोळ्याचं नजर रक्षा कवच वापरावं.
तीन. तुम्ही ब्रेसलेटमध्ये किंवा गळ्यातील चेनमध्ये निळ्या रंगाच्या डोळ्याचं नजर रक्षा कवच घालू शकता, जे बाजारात अगदी सहजपणे उपलब्ध असतं. चार. काही ठिकाणी ज्वारीची भाकरी, त्यावर लाल तिखट आणि तेल घालून नजर काढतात. अशा प्रकारे नजर काढल्यास लवकर नजर निघते. पाच. नजर लागू नये म्हणून दारावर काळी बाहुली, लिंबू, मिरची, बिबा देखील लटकवला जातो. सहा. वाईट दृष्ट दूर करण्यासाठी उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुले घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून अकरा वेळा काढून टाका. त्यानंतर ते पाणी झाडाखाली टाकून द्या. जर तुमची जेवणावरून वासना उडाली असेल तर चिंचेच्या तीन बिया घ्या आणि सात वेळा डोक्यावरून काढा. यानंतर ते जाळून टाका. या उपायाने खूप फरक पडतो. जेवणावर फरक पडतो. एखादी व्यक्ती जेवण करत नसेल तर ती जेवण करू लागते. सात. कोरड्या लाल मिरच्या डोक्यावरून सात वेळा काढा. नंतर जाळून टाका. हातात किंवा पायात काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. आठ. हनुमान चालिसा आणि बजरंगी बाण याचा जप केल्यानेही वाईट नजरेपासून मुक्तता मिळते. नऊ. वाईट नजर टाळण्यासाठी पंचमुखी किंवा हनुमानजीचे लॉकेट घाला. दहा. मुलांवर नकारात्मक शक्तीचा प्रभाव लवकर पडतो, त्यामुळे लहान मुलांना न वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी उपाय करावेत, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. दृष्ट लागल्यानंतर मुलांमध्ये विविध बदल दिसून येतात. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला दृष्ट लागली तर ते मूल रडू लागते, त्याचे शरीर तापाने फणफणते, चिडचिड करते, या गोष्टी दिसून येतात. काही सोपे उपाय करून मुलांच्या या समस्या देखील दूर केल्या जाऊ शकतात. म्हणजेच एका दिवसात नजर काढण्यासाठी प्रभावशाली उपाय. एक. तुमच्या मुलाला वारंवार दृष्ट लागत असेल तर मंगळवारी एका चांदीच्या तावीजमध्ये हनुमानाच्या मूर्तीवरील सेंदूर भरून घ्या आणि हे तावीज काळ्या दोऱ्यात बांधून तुमच्या मुलाच्या गळ्यात घालावे. यामुळे त्याला वारंवार नजर लागणार नाही. दोन. लवंगीला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे, त्यामुळे वाईट नजर दूर करण्यासाठी लवंगांचे उपाय फायदेशीर ठरतात.
जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागली असेल तर पाच संपूर्ण लवंगा घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा सरळ आणि सात वेळा उतरवून टाका. नंतर जाळून टाका. असं केल्याने वाईट नजरेपासून लवकर मुक्ती मिळते. चार. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर काळ्या कपड्यात नारळ बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधा. यामुळे नजर लागली असेल तर आराम मिळतो. याशिवाय काळ्या कपड्यात गुंढा बांधून घराच्या मुख्य दरवाजावर लटकवा. याने देखील नजर लागत नाही. पाच. नजर लागली असेल तर हा उपाय करण्यासाठी मंगळवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सकाळी स्नान करून हनुमानजींची पूजा करावी. यावेळी त्यांना लाल सेंदूर, चोळा आणि लाडू अर्पण करा. हा उपाय सलग सात मंगळवार करावेत. सहा. तुम्हाला वाटते की एखाद्या व्यक्तीची तुमच्या मुलांना नजर लागली आहे तर त्याच व्यक्तीचा हात तुमच्या मुलाच्या डोक्यावरून पाच वेळा फिरवून घ्या. यामुळे नजर दोष नष्ट होतो. सात. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह असल्यास किंवा घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागल्याचे वाटल्यास दररोज सुंदरकांडाचा पाठ करावा. तसेच घरात अगरबत्ती लावावी. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते व नजर लागण्यापासून बचाव होतो. आठ. घरातील लहान बाळाला नजर लागली असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा ते सतत रडत असेल, चिडचिड करत असेल तर तांब्याच्या पेल्यात पाणी आणि ताजी फुलं घेऊन बाळाच्या डोक्यावरून अकरा वेळा फिरवा. यामुळे वाईट नजर दोष नष्ट होतो व बाळाला आराम मिळतो. नऊ. जर तुम्हाला असं वाटत असेल की व्यवसायाला एखाद्याची नजर लागली आहे, त्यामुळे व्यवसाय अचानक ठप्प झाला आहे, व्यवसाय चांगला चालत नाही, तर व्यवसायाच्या ठिकाणी लाल रंगाची हनुमानजीची मूर्ती किंवा चित्र लावा. यामुळे व्यवसायामध्ये प्रगती होत असल्याचे दिसेल. दहा. रोज सकाळी लाल फुले अर्पण करा. तसेच धंद्याच्या ठिकाणी शंखामध्ये पाणी शिंपडावे. असं केल्याने पासून मिळणारी आवक वाढते व व्यवसायात पुन्हा तेजी येते व नजर दोष नष्ट होतो. अकरा. लहान मुलांना अंधाराची किंवा एकटे कुठे जाण्याची भीती वाटत असेल तर शुक्ल पक्षात एखाद्या मंगळवारी हनुमान चालिसाचे पुस्तक हनुमान मंदिरात अर्पण करा. त्यानंतर हनुमानाच्या उजव्या खांद्यावरील सेंदुराने आपल्या मुलाला टिळा लावून लाल आसनावर बसून हनुमान चालिसेचे अकरा पाठ करावेत. या उपायाने तुमच्या मुलांची भीती दूर होईल. बारा. नजर लागली असेल तर मंगळवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. मंगळवारी दृष्ट चांगली निघते. या दिवशी सकाळी स्नान करून हनुमानजीची पूजा करावी. त्यांना लाल सेंदूर चोळावा आणि लाडू अर्पण करावेत. हा उपाय सलग सात मंगळवार करावा. तेरा. काळ्या कपड्यामध्ये गुंढ्या बांधून घराच्या मुख्य दरवाजावर लटकाव्यात. घराच्या छतावर कचरा साचू देऊ नये. तुटलेला आरसा किंवा काच वापरण्याने वाईट नजर लागते. म्हणूनच घराच्या कोणत्याही भागात तुटलेल्या काचा ठेवू नका. यामुळे नजरदोष, वास्तुदोष निर्माण होत असतो. घरामध्ये भक्तिगीते ऐकण्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक आणि आनंदी ठेवता येते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओम नामाचा जप करावा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते व नजर दोषापासून मुक्ती मिळते. सोळा. सकाळ संध्याकाळ घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावावा. देव्हाऱ्यावर हे हाच नियम पाळावा. घरामध्ये पूजापाठ, दिवा लावणे या गोष्टी व्हायला हव्यात. यामुळे वास्तुदोष व नजरदोष नाहीसा होतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन देखील प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.